नमस्कार भावांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे की आपला सर्वांचा लाड लाडका रुत्सम एकादश हिंदकेसरी बकासूरच्या पैऱ्यात बदल झालेला आहे. जो काही पैरा होता त्याचा नियोजन कॅन्सल झालेला आहे. आता नवीनच चेहरा बकासूर सोबत दिसणार आहे. तर तो कोणासोबत हे मी देखील खात्रीशीर शंभर टक्केच सांगतो. मागे मी सात आठ दिवसापासून एक व्हिडिओ टाकत आलो होतो की सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात बकासूरचा पैरा विनायक शेठ देशमुख लेंगरे यांचा जो आदत किंग देवा आहे, देवाभाई आणि बकासूर ही जोडी पळेल. आजपर्यंत अशीच अपडेट होती, पण आत्ताची लेटेस्ट मोठी अपडेट आलेली आहे की बकासूरच्या पैऱ्यात बदल झालेला आहे, नवीनच चेहरा असणार आहे उद्या सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानामध्ये. अजून एक अपडेट देतोय तुम्हाला, बकासूरचा कदाचित उद्या फेरा असू शकतो, जो की स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा जो बादल हिंदकेसरी बादल टेन टेन हा जो फेमस होता तो बादल आणि बकासूर कदाचित फेरा असण्याची शक्यता आहे. जर हा फेरा टाकला तर नक्कीच खूप भारी वाटेल बकासूर आणि बादलची गाडी बघताना. एकतर मोठा फेरा आहेच सोन्या पन्नास पन्नास आणि सुलतानचा. असो, आता पैरा कोणासोबत? तर भावांनो, पैरा आहे जो की आदत हिंदकेसरीमध्ये चार नंबरचा मानकरी झालेला असा नवीन चेहरा दहीवडीचा चेडाडॉन सोबत. दहीवडीचा चेडाडॉन आणि बकासूर ही जोडी उद्या आपल्याला सोन्या पन्नास पन्नास केसरी मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. म्हणूनच मी ही अपडेट घेऊन आलो होतो की पैऱ्यामध्ये बदल झालेला आहे, नियोजन चेंज झालेलं आहे. नवीन पैरा म्हणजे दहीवडीचा चेडाडॉन. याचं नियोजन स्वतः आयोजक राहुल गोरे यांनीच केलेलं आहे अशी मला माहिती मिळालेली आहे. पण नवीन पैरा उद्या बकासूर आणि चेडाडॉन ही आपल्याला पलताना दिसणार आहे. जी काही पंधरा दिवसापासून चर्चा होती बकासूर देवाभाई बद्दल, याला पुनर्विराम बसलेला आहे, नियोजन कॅन्सल झालेलं आहे. त्यामुळे उद्या आपल्याला बकासूर आणि चेडाडॉन दहीवडीचा ही जोडी पहिल्यांदाच पळेल. उद्या पुन्हा एकदा आपल्याला नवीन चेहरा दिसतोय. सर्वजण पहिल्यांदाच हा नाव ऐकत असतील, पण हा देखील एक आदतमध्ये चांगला पळणारा चांगलाच वासरू आहे चेडाडॉन. असो, उद्या बकासूर आणि चेडाडॉनला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.